खरं तर भावंड ही अगदी लहानपणापासूनच सोबत असलेली, एकमेकांना आधार देणारी म्हणून कायमची जवळच असतात. वय कोणतंही असो, भाऊ किंवा बहीण आपले सिक्रेट जपणारे, आईवडिलांसमोर आपली बाजू घेणारे, इथपासून ते अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर वाद घालणारी व्यक्ती असं अगदी टोकाचं नातं पाहायला मिळतं. मात्र याच नात्याला धक्का देणारं कृत्य नालासोपाऱ्यामध्ये घडलंय. येथील एका अल्पवयीन मुलानं आपल्या बहिणीचा जीव घेतलाय. आरोपी हा अवघ्या तेरा वर्षाचा असून मयत मुलगी पाच वर्षाची आहे. डोक्यात दगड घालून केली हत्या. सर्व नातेवाईक मामे बहिणीचेच लाड करतात. ही गोष्ट सहन न झाल्यामुळे तेरा वर्षीय मुलानं आपल्या पाच वर्षीय मामे बहिणीची हत्या केल्याची घटना समोर आल्यानं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. सदर घटना नालासोपाऱ्यातील श्रीरामनगर परिसरात घडली आहे. या अल्पवयीन मुलानं आपल्या मामे बहिणीला गोड बोलून घराजवळून डोंगरावर नेलं. तेथे त्याने तिचा गळा आवळून व डोक्यात दगड घालून हत्या केली. मुलगी घरातून गायब झाल्यानं घरातील चिंतेत पडले. मात्र बहिणीला जीवे मारल्यानंतर घरी आल्यानंतरही या मुलानं घरच्यांना काहीच सांगितलं नाही. मुलाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी मध्यरात्री डोंगर परिसराचा तपास केला असता त्यांना मुलीचा मृतदेह आढळून आला. मात्र या चिमुकलीची कोणी आणि कशासाठी हत्या केली याबद्दल काहीच पुरावा सापडत नव्हता. अखेर या चिमुकली शेवटची आरोपीसोबत दिसून आल्याचं आल्यानं पोलिसांनी या अल्पवयीन मुलाची कसून चौकशी केली. पोलिसांनी दिलेला दम, सतत विचारण्यात आलेल्या प्रश्नांसमोर या मुलाचा संयम सुटला आणि त्याने स्वतःच तिची हत्या केल्याची कबुली दिली. आरोपी मुलगा अल्पवयीन असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिलीप राख यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.